काय भाऊजी, एवढे दिवस तुम्हाला पैसे देऊ वाटले नाही तर हा, आणि आता म्हणताय पैसे देतो मी तुला बी. हा, एवढे दिवस कुठे गेलत तुमचा हात? हा, जळलं होतं का पेटलं होतं तुमचा हात? हा, आता शेरड करड इकल्यावर म्हणताय आता देतो मी न हे करतो. आ आता असं असतं वे, आता देणार म्हणजे देणारच. ह, ते उद्या सकाळी आता येतोच म्हणले, बघतो आम्ही बी आता कसं काय करायचं ते. तुम्ही कसं आडवं येताय बघायचं आहे मला. हे किती बांधणं टकुरी फुटली तर चालतील, पण आता दिलेली दिली. एकदा त्यांना शब्द दिलाय ना, एकदा शब्द गेला म्हणजे गेलाच. देणार म्हणजे देणार, नक्की देणार. आम्ही ठेवतो का इथं? आ काय करायचंय? तुमच्या मनाजोगं सगळं करता आ, आणि आमचं आम्हाला आम्ही आमच्या मनाजोगं केल्यावर काय होतंय तुम्हाला? आणि नको वाटतंय वे आता असं तसं करत बसायला. आ माणसाने किती पोती वळखावं तरी माणसाचे. एवढ्या दिवस भाव मागत होता, बाजाराला महाग केलं आण पाण्याला आम्हाला. आ सगळी भांडी फेकून दिली बायकोनं. आ आणि आमच्यात अंगावर येत होता, भावाला ढकलून देत होता. आणि आता काय होतंय? आता नको वाटतंय वे. आ आता नको वाटतंय ही काय नको, आता पैसे देतो. आ आणि इतक्या दिवस म्हणत होता म्या पैसे दाबले वे. आ आणि आता मग पैसे आलं कुठनं तुम्हाला द्यायला आमच्या जग? आ
अगं ती नुसतं गोंजरल आपल्याला, त्याचं आता ऐकून नाही चालणार आपल्याला.
कोण कोणाचं ऐकत नाही. आ.
आतापर्यंत दिलं नाही आणि आता धर म्हणतोय म्हणजे त्याच्या डोक्यात लय मोठा प्लॅन आहे.
हम्म.
हा, तसलं काय करायचं नाही ती, तसलं अजिबात त्यांचं कुणाचं ऐकायचं नाही.
नाही नाही, आता ऐकायचं आहे कोणाचं. दिलेली दिली एकदा शब्द.
हा
हा एकदा शब्द दिलेला परत माघारी घेता येतो का?
ए हे तसला नाद करायचा नाही आपला. एकदा ठरलं या पर्यायला सांगितलं, ठरलं म्हणजे ठरलंच.
ठरलं म्हणजे ठरलंच.
का त्यात मला त्याला मला तोंड कशी पडायचं आहे, उद्या मला गावात राहायचं का नाही?
गावात राहायचं आहे, इथं राहायचं आहे, नाही नाही यावर मोडून चालतोय मग काय.
व्यवहार ठरले मोडती ती का नाही? एकदा ठरवायचं तर नाही, मग ठरवा ठरवूच तर काय बोललाच नाही कोण आपल्याला.
त्यांना वाटायचं त्यांना वाटायचं ह्यासनी कुठं इकून कुठला व्यापारी यायला लागला.
हा बघ, आम्ही कशा पद्धतीने बनवला बनवला या आम्हालाच माहित आहे.
अहो येतोय का नाही ते आम्हाला माहीत असतंय. मग काय, आम्ही किती त्याच्या हातान पायान पडलोय आम्हालाच माहिती सगळं.
मग
आ आमच्या आम्हालाच माहिती आम्ही नेमकं काय काय केलंय ते. नको म्हणलं तरी ऐकलं नाही. आ पैसे द्या पैसे द्या, वायलं ठेवलं, भांडी फेकून द्यायला लावली. आ
अरे
खोल्या सगळ्या तुम्हीच घेतल्या. आ आणलं पोरान रेडा गं.
बापून आणले हो बापू सोड बापू सोड.
पडून जा, कुठे पडून जा.
एवढी एवढी लेकरं कामं करते ती. आणि ही बाबा बसतोय घरातले, आ घरातनं बाहेर निघत नाही. आ बायको बी चटण्या करते इकते, चटण्या करते इकते, ही बाजार आणतोय बसतोय. आ मग जनावराचं कोणी बघायचं? आम्ही दोघांना बघायचं. आ आणि इकायच्या टायमिंगला आमचंही म्हणायचं. म्हणजे असं कुठं काय न्याय आहे काय? आ आणि अजून मागते दे, ह्यातलंच आम्हाला द्या. आ पण मी तर दुपारी का नाही, ओय भाऊजी त्यातलं निम पैसे द्या, निम पैसे द्या. काय तुझ्या बापाने ठेवले काय ठेवी तर निम पैसे द्यायला?
ए रुपया दे नाही जरा.
हा तिला रुपड्या द्यायचा इथं, इथं पैसे तिनं ठेवले द्या द्यायला, पैसे कोण ठेवले जाई? बोलते ती का नाही मोठा नुसतं, मला पटत नाही कुणासकडं, मला काडीच पटत नाही. मी उगं म्हणते कुठं ह्यांच्या नादी लागायचं, कुठं लागायचं, तर ही मुदा म्हणूनच करते ती माणसं. अं? अवघड झाले गाणं, लय अवघड झाले. ही माणसं जगून बी देत नाही ती, मरून बी देत नाही ती. आ इकायची आता कस तरी होय म्हणलं ते बाबा आता यायला लागलंय न्यायला उद्या सकाळ, तर आता नाही मला पैसे द्या. अगं तो गबाळ दाबलेलं दाव दावलं का आम्हाला तो? आ आम्ही समक्षा तुला ही सांगून सगळ्यांना माहीत असून आम्ही दिले तर एवढे ऐंशी हजार रुपयाला दिले, एक रुपड्यासकट कमी नाही. आ तुमच्यासारखं काय आम्ही छटछट कमावतो काय पैसे? आ एवढे आम्ही इडे यावी तुझ्यागत. कोण कोणासारखं नसतं. ह्यांना वाटतं आपण शहाणं आपण शहाणं, एक कोण सकट शहाणं नसतं. हं. सगळी जिती म्हणतं का नाही मी शहाणं, कोण शहाणं आहे? आ ही पैसे मागाय येणार रे. ही कवा तिच्या नवऱ्याला म्हणली का होय व वागर लोटा, होय व शर्ट सोडा, होय व शान काढा, होय व पेंड्या ठेवा, कवा बोलली का? थोबाडात वाचा आली का तिची? आ माझा नवरा मर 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 काम केलं, घर काम घराचं काम करून घेतलं. आ आणि आता वायलं काढलं माझ्या नवऱ्याला. आ हिला काय वाटतंय? हिच्या सगळं मनाजोगं झालं पाहिजे, हिच्या सगळं मनाजोगं झालं पाहिजे. ए हिच्या मनाजोगं होतं काय? मी जिवंत आहे तवर हिच्या मनाजोगं होऊन देते काय? आ जन्म जन्म आहे तवर तर मी हिच्या मनाजोगं होऊन देत नाही. हिला काय वाटतंय हिच्या मनाजोगं होईल? माझ्या नवऱ्याला भाकरी कालवून घातलेलं काढलंच, हंगून काढलं. आ आणि आता म्हणती म्या घातलं तुम्हाला, आता पैसे द्या. आ पोरीच्या नावावर पैसे टाकायचे, आता पोरीच्या नावावर पैसे टाकते देवी ग. नाही नाही आता शर्ट करड इकलेले आता पैसे टाकायचे बी.
ए विषय संपला.
हा
एकदा त्यानं बाहेर काढले म्हणजे विषय संपला.
विषय संपला,
आता पण संपला विषय.
आता विषय संपला, आता शब्द तिला बोलून द्यायचा नाही,
इकला ती इकला, संपला आता काम.
संपला आता, बस बोंबलत म्हणाव. आम्ही काय करू? आ
व्यापारी तू सकाळपारी घेऊन जातो.
घेऊन जातोय पण ए, सकाळ तर आडवी आली तर रपाट्यात पाडायची.
हे.
हा.
काठीनं बडवायची.
बडवायचीच आणि तिला ठेवती काय मी? आ माझी बघते मग हिला कशी करायची, उलती पालतीच पडते. ब येऊ द्या मग माझ्या पुढं, लय नखरेत बोलती ना पुनमी, येऊ द्या माझ्या पुढं. तिला दौती कसा आहे ते इंगाच जाऊ, तिला वाटतंय का करते ही आणि काय करते. तुम्ही बघ म्हणा मग मी काय करते ते. हा तुला काय वाटतंय मी काय करते? हा माणसानं लय याड लावलंय मला. हे धीर असला मिळाला, नवऱ्यानं माझं ऐकलं नाही. नवरा म्हणायचा हां काय बायको काय संसार करते, पण आता म्हणतो बायको माझा संसार करते. अहो बायको ती बायकोच असते शेवटी. मी पहिल्यापासून म्हणत होती बायको ती बायकोच ना, आणि भाव ती भाव, आणि भाऊजाई ती भाऊजाईच असते. शेवटी कोण कोणाचं नसतं, नवरा बायकोच आपली ती आपली असते, कोण कोणाचं नसतं. आणि हे माझा भाव काळजाचा तुकडा, भाव माझा असा आमका, म्हणून भावानं काळजा शिरून धोका दिला धोका. आता सगळं वाटुळं झालं. आ वाटुळं आमचं केलं आणि अजून म्हणते ती अजून ह्याचं शेरडा करड्याचं पैसे द्या. आ इकू नका. अगं इकू नका, एवढ्या दिवस तुम्ही राखू लागितली का? आम्ही राखतो एक दिवस, तुम्ही राखा एक दिवस, अशी म्हणली थोबाडात आलं का तुझ्या शब्द? आ आणि आता तुला पैसे मागायचे सुचते रे बी. माणूस शांत बसल्याचा किती गैरफायदा उचला होता अगं. आ तिला काय वाटतंय, ही काय करते ती नेमकं? आ तिला वाटलं व्यापारी धीराला वाटलं फोन येते तर मला व्यापाऱ्याचा मी एकूण देत नाही व्यापारी. ए मी बाहेरच्या बाहेर कटवली, तिकडल्या तिकडंच, इकडे येऊनच दिलं नाही माणसं. हा तिकडल्या तिकडंच. हं घरनं आता नेणारच की. आता म्हणजे कसा व्यापारी तू बघती. अगं पण मी तू कशी आडवी ती मलाही बघायचं आहे. हा तू कशी आडवी ती मलाही बघायचं आहे. ये सजने तू आडवीची. हा माझी मी मर मर मरली अगं कामानं, मला वैताग भू- भूंड आली दिसती. आ जनावर राखू लागत नाही ती, काय नाही ती. आणि म्या राखली तुझ्या नवऱ्यानं कवा वागर लुटली, पाणी ठेवलं का काय केलं ते तुम्हाला पैसे पाहिजे तर का आता? हा कशाला रुपडे आता आमच्यापाशी? रुपड्या नाही. हा आता बोंबलत बसायचं, रुपड्या सकट कोणाला देत नाही. त्याच त्यांना आपल्या आपण बघायचं. कर्ज फेडा नाहीतर कर्ज बोकांडी घेऊन काय करायचं बसा, आम्हाला काय घेणं देणं आहे. आम्ही कर्ज फेडाय मोकळे वे. आता उद्या म्हणतेली आता एवढं कर्ज झालेलं, आता ह्याचं पैसे देऊन कर्ज फेडा निम निम. तुझे तूच फेड.